हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आपल्या एकविराईच्या पालखीचा तिसरा दिवस. तर आता आम्ही चाललो आहोत एकविराला. तर गाईस, आता या इथे पाच बस आता आलेल्या आहेत. तर आमची आता ही पहिलीच बस आहे. तर चला, बसमध्ये बघूया. तर गाईस, आता आम्ही वाकसई गावामध्ये इथं आलेलो आहोत. इथे आपली पालखी आलेली आहे. ही आमची बस.
अरे, पप्पाच्या बरोबर यायचं ना? मस्त नाही पप्पा.
तरी बरं, अजून आईली कशी नाही कॅमेरा देऊन.
हाय, तुम्हाला काही बोलायचं आहे का? सिरियसली? तुझी ना मजा केलीस?
नाही, आमच्या नाचत नव्हते कोण.
या मॅडम इथं बसले, पाणी पितान, लिंबू पाणी. काकू, काय नाश्ता बिष्टा काय तुम्हाला? थंडा.
तर गाईस, आपली वासंती मावशी पण आलेली आहे, बनशी बनशी मधली.
ए थांब, मी सांगते. मी आगरी बिग बॉस मध्ये गेलेले आहे.
हो.
धन्यवाद. आपण आगरी आहो, कोली आहो आपण. आगरी कोलीमध्ये मी बिग बॉस मध्ये गेलेले आहे. मला जरा सपोर्ट करा, मला मदत करा, मला शेअर करा.
वोट करा. वोट करा, वोट करा.
वोट करा, मला वोट करा. खरंच मी सांगते, धन्यवाद. कारण मला तुम्ही वोट केली तर मला वोट गरज आहे तुमची. खरंच मी सांगते, अगदी कसं पण करून मला वोट करा. कारण मी कधी गेले नाही, याच वेळेला गेले. आपल्या आगरी समाजातल्या आहो, आपल्याला वोट करा तुम्ही, खरंच सांगते. जय एकविरा माते.
जय एकविरा.
मला ना हे करा, हे करा, काय लाईक करा, शेअर करा, काहीतरी करा, पण करा ना. मला 50,000 रुपये मिळून दे.
वोट करा मला, वोट करा मला, वोट.
वोट करा.
वोटिंग द्या.
वोटिंग करा, कसं तरी करूनशी मला खरंच तुमचा, हे बघ, मी तुम्हाला नमस्कार करते, विनंती करते, साष्टांग नमस्कार करते, मला वोट करा. खरंच तुमचीच गरज आहे मला.
तर आपल्या मावशी बिग बॉसमध्ये गेलेल्या आहेत, आगरी बिग बॉसमध्ये, तर त्यांना तुम्ही नक्की वोट करा, त्यांना जिंकून द्या.
जमिनी जमिनी इकूनशी मजा करतात, हौस करतात, बड्डे करतात, लग्न करतात न मग अन्न खावाला आहे का? जमिनी नाही तर अन्न कशी खाल तुम्ही? जमीन पैसा खाल, गाड्या खाल तुम्ही. जमिनी तर अन्न कुठून? पोरांना अमेरिकेला पाठवतात शिक्षणासाठी, ते पैसे घेऊन येतील, अन्न घेऊन येतील? 21व्या शतकात काय हाल होणार आहे ना, अन्न अन्न करूनशी प्राण जाणार आहे.
बरोबर आहे तुमचं.
अन्न अन्न करूनशी मरणार आहे तुम्ही. आत्ताचे ना, पुढच्या पिढीला आता या पिढीला आपण जमिनी विकूनशी खाता.
आता 7 महिना पाऊस पडतोय. बाग कंची तयार होईल?
पुढच्या पिढीचा विचार केले लोकांनी? त्या जमिनी तोडूनशी बिल्डिंगी बांधल्या, बिल्डिंगी तोडूनशी जमिनी बांधाल तुम्ही, कराल तयार? जमीन मिशनीवर सगळा तयार होतंय अन्न, सगळा मिशनी तयार करता. अन्न आहे तो पिझ्झा बिझ्झा, पिझ्झा बर्गर बिर्गर तयार करता, खातात. अन्न आहे का अन्न? दुसरं अन्न तयार करू शकाल? जमिनी अन्न नसलं तर काय होईल? अन्न तुम्ही मिशनीवर तयार करू शकाल? नाही. असं आहे.
आपल्या यांची तर सगळी माती नेली.
20व्या शतकात माणसा कोरोना मेल्या आणि 21व्या शतकात उपाशी मरणार. बस.
बरोबर आहे.
कारण पुढच्या पिढीचा विचारच केला नाही लोकांनी.
विचारच नाही.
पुढच्या पिढी काय खाईल, पुढच्या पिढी काय मिळत खावाला, हाल हाल होते ना. पुढच्या पोरांचा विचार नाही. आम्ही बँकेमध्ये पैसे घेतले आणि पोरांना बँका भरल्या, पैसे खातील पोरा.
अन्न नसलं तर मग
2050ला भस्म
सगळा 2050 नाही, 2100 शतकात. हा, आता ये 200 रुपये किलो तांदूळ. आता 5 वर्षात 500, नंतर किती किलो होतील? किती किलोशी तांदूळ होतील? कंची आणायचं? आपली जमीन आहे ती काय आता आणायला? बाहेर देशांहून सगळं करा, पुण्यापासून, जेजुरीपासून सगळे सगळे जमिनी या केल्या ना, बारा खाऊ लागले.
हो, जायला ना संपलं ते बा.
आता काहीच नाही. अरे, पुढच्या पिढीचा विचारच नाही लोकांना. लय हाल होतील पुढच्या पिढीचे, लई हाल. त्यांना वाटतं आम्ही बँकेत पैसे ठेवले आहे. पैसे काय
राहतील तेव्हा का नाही?
हा?
राहतील तेव्हा का नाही?
तरी करी.
भस्मच होणार आहे.
बँकेत पण राहायला पाहिजे ना पैसे. बँकेत पैसे का खपते समजणार नाही.
भस्म होणार नाही, लोकांनी भस्म केला ह्यो. जमिनी या केल्या ना, मजा हौस करायला लागल्या, बड्डेला, लग्नाला, सगळ्याला. तर मग आता पुढच्या पिढीचा विचार केले तुम्ही?
ते आंबे बिंब्यांची झाडं होती ती पण तोडली.
आता लग्न, अहो, धामधूममध्ये लग्न करता आणि तुम्हाला काय वाटतं, कसं लगीन झालं पाहिजे आता?
कला आपली का पहिले लग्न व्हायली ना आमची, हा, तशी करायची.
कशी म्हणजे सांगा तुम्ही.
कशी म्हणजे आपले
कारण आता कसं पैशाच्या आम पैसा 10 काय 10 लाख पण कमी पडते आता.
कवरा याचा, कवरा खर्च त्याने केलाय, हिनी लगेच विजा खर्च केला, लगेच हिनी ती ईस मध्ये.
म्हणजे आता कॉपी जास्त चालले, कॉपी जास्त चालले आता.
यानी लगेच विमान यावं नवरा नवरी.
हा, बरोबर आहे.
चाललंय हिचा राव.
म्हणजे तुमचं मला कॉपी करता त्याच्यामुळे खर्च वाढत चालले.
हिनी केला,
हिनी केला तर मी पण करेन.
हॉटेलमध्ये, हे हॉटेलमध्ये एक बर्थडे केला, हिनी त्याच्या मोठ्या हॉटेलमध्ये बर्थडे केला. आयशी चरावर चाललंय काय.
बरोबर आहे.
मग?
जेवणालाही भीक मागायला लागतंय.
आता भीक मागायची लागल. रावणाचं सोनं तुझी भीक मागताय.
पहिला वारच आहे ना?
आपला होईना.
आता ताटली जेवण जावं लागतं.
पैसा आपला होणार आहे ना.
वाला ठेवलेला आहे ना, कसं वाटलं? तू चालत आलास सुरू, कसं वाटलं? कसं म्हणजे कसं सांग, सांग आम्हाला कसं वाटलं?
काय नाही, थोडे पाय दुखतात. आईची श्रद्धा आहे, आमच्या श्रद्धेने आलो आता इथपर्यंत. असं तिसरा दिवस आहे. आता अजून 1 किलोमीटर आहे, ते पण चालू आहे पटापट.
Okay, okay. तुम्ही तर उन्हात का बसलात? पण तुम्ही कदाचित घास मोजतास? त्याला बाबा पोटून दुखणार आहे तुझ्या, आ तुझे पोटून दुखणार आहे.
कसं वाटलं पालखीला येऊन?
मस्त वाटतं.
मग चालत आलास, मग कसं वाटलं?
3 दिवस कंटिन्यू चालत.
मग पाय वगैरे दुखतात का नाही?
फोड आलं तर पायाला पण.
पाय आम्ही डोक्यावर
पाय सगळं सगळ्यांचं दुखतात पाय.
जेवलास?
आता.
या दोन पुतण्या. विनायक मानेचा डुप्लिकेट इथं आलेला आहे.
ए मामी हट, मी नाही.
तुला एवढं चांगलं नाव दिलं मी, असं काय बोलतोस तू?
एकटं दिलं.
काय दिन?
जेवायला गेली आता. आताच पत्र टेकली मी.
आपला रजिस्ट्रार मृणाल पाटील कुठे आहे? मृणाल पाटील.
हो, वरती जेवायला गेलाय.
तू चालत आलास ना, मग कसं वाटलं तुला?
साधं आहे, एवढं काय हार्ड नाही.
साधं आहे म्हणजे बोलायचं काय?
माणसामध्ये जिद्द पाहिजे, भक्ती पाहिजे, दुसरं तेवढं सगळं सोपं वाटतं.
हा,
आईचं नाव घ्यायचं, निघायचं.
ओके.
बसत बिसत नाही आम्ही. आम्ही
कंटिन्यू
काय नॉनस्टॉप. झोपा बिपाची पण गरज नव्हती, पण बोललो नाही, खोटा आहे, खोटा आहे, दम लागतं भाई, पाय बी दुखतं. हा.
त्याचं स्विच ऑफ आहे फोन.
तू चाल मला
मग तुझे पाय कसे होते ना आता?
पाय मजबूत.
मजबूत? बघू तुझे मजबूत पाय बघू.
मामाच लागले.
सकाळच्या वेळेला वरती.
माझ्या मामाला सपोर्ट देतो, माझं पण मजबूत आहे.
मृणाल अँड प्रसाद, मग कसं वाटतं तुम्हाला 3 दिवस चालत आले तुम्ही?
बस आता तुम्हाला बघ ना.
काय मग मजा आली जाम?
लय मजा आली, लय जाम एन्जॉय केला, नाचलो बिचलो, पालखी डायरेक्ट पायथ्याशी.
चांगली गोष्ट आहे. ती आता आलेली आहे, एवढं लेट का?
बाबा मला नाही का अवतार बघ माझा.
मस्त आहे.
ऍक्च्युली आम्ही 12 वाजता निघलेलो.
अरे एक सीट खाली होती, सकाळी आणायला पाहिजे होती.
नको.
ती आले मस्त गाडीमध्ये.
आम्ही मस्त गाडीत बसून आलोय.
हा.
आम्हाला असं धक्के बुक्के नाही खाऊन यायचं होतं म्हणून.
ए आम्हाला पण धक्के बुक्के, आम्हाला नाश्ता पाणी सर्व सोय आहे.
नंदिनी मस्त साडी नेसलेली आहे.
ही लांबशी आहे, छोटी साडी जडच किपलो हिने.
स्पॉन्सर करणार आहे आईस्क्रीम आम्हाला. चांगली गोष्ट आहे, आम्हाला स्पॉन्सर झालेली आहे आईस्क्रीमची. Thank you so much.
तर गाईस, आता आम्ही कार्ल्याला डोंगरावर इथे पोहोचलेलो आहोत. आता इथे बसमधून सगळे मेंबर आता उतरतात. या आमच्या बस होत्या, पाच बस आहे टोटल. पालखी येते मागून. आता आमची पालखी भैरीदेवाची आहे. पालखी अजून आली नाही. पालखी आता गेली आहे भैरीदेवाजवळ. तिथून दर्शन घेऊन शी मग आता डोंगरावर येतील. ती येतील तेव्हा भरपूर गर्दी होईल, पालखी आल्यावर भरपूर गर्दी होईल, म्हणून आम्ही पहिलाच चाललो वरती दर्शनासाठी आईच्या पाय पडायला. एकविरा माते की जय. चिकू, तू फुटत नाही. फोड. अरे उलटा आहे, उलट्या. जे बापासने फोडत नारोल. जेवला नाही तू, जेवला नाही. बघ मामीची पावर बघ, बघलीस? कायचं पाहिजे एक फटकन फुटली. तर आता आम्ही इथे आलो चहा पियाला. आणि हा इथे खातोय सँडविच, कटलेट. चिकू. तर गाईस, आता आपलं पालखी आलेली आहे. समोरच पालखी आता आपल्या आलेली आहे. यावेळी आणलेल्या दिवाळीचे सण खायला इथे डोंगरावर.
तर गाईस, आता आम्ही या रस्त्यातून आता उतरलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती अंधार आहे. दिसत नाही म्हणतो, म्हणून मी बोलले ना किती अंधार आहे. आणि या रस्त्यात आम्ही तो उतरतो मोबाईलच्या टॉर्चवर. नाही ना, मारायचं आहे.
तर गाईस, आता वाजलेत रात्रीचे 1:30. आम्ही सकाळी 8 वाजता इथून गेलो होतो, आता आलो रात्रीच्या 1:30 वाजता. तर चला, हा आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.